राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रणही अव्हेरणाऱ्या इंडिया आघाडीला या लोकसभा निवडणुकीत तिची खरी जागा दाखवून देण्याचं पंतप्रधानांचं कोल्हापूरच्या सभेत आवाहन. पंतप्रधानांनी देशाला सुरक्षित आणि समृद्ध केलं असून पुढील 1000 वर्ष जग लक्षात ठेवेल अशी कामं त्यांनी केली असल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. लोकशाही आणि संविधान यांच्या संरक्षणासाठी इंडी आघाडीला या निवडणुकीत निवडून देणं आवश्यक असल्याचं प्रियंका गांधींचं लातूरमधल्या सभेत प्रतिपादन. सरकारी वकील म्हणून अनेक महत्त्वाचे खटले लढवणाऱ्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भाजपानं दिली उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारी. अमेठी आणि रायबरेलीसह इतर जागांसाठीच्या उमेदवारांची निवड करण्यासाठी काँग्रेसच्या केंद्रीय निवड समितीची आज बैठक. बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, बहारीन, मॉरिशस, भूतान आणि श्रीलंका या 6 देशांमध्ये 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात करायला केंद्र सरकारची परवानगी. IPL cricket स्पर्धेत दिल्ली कॅपिटल्सचं मुंबई इंडियन्स समोर 258 धावांचं आव्हान, तर लखनौ सुपर जायंट्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात होणार सामना. आणि प्रख्यात पार्श्वसंगीतकार आणि ध्वनी संयोजक दादा परसनाईक काळाच्या पडद्याआड आज संध्याकाळी दादर स्मशानभूमीत झाले अंत्यसंस्कार. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रणही अव्हेरणाऱ्या इंडी आघाडीला या लोकसभा निवडणुकीत तिची खरी जागा दाखवून देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज कोल्हापुरात प्रचारसभेत बोलत होते. रालोआच्या विकास कामांची बरोबरी करणं शक्य नाही याची जाणीव झाल्यानं देशविरोधी अजेंडा आणि तुष्टीकरणाचे हातखंडे वापरायला इंडी आघाडीनं सुरुवात केली आहे. इंडी आघाडी मतपेढीच्या राजकारणात इतकी अवनत झाली आहे की औरंगजेबाला मानणाऱ्यांमध्ये सामील झाली आहे. तुष्टीकरण आणि मतपेढीचं राजकारण करणाऱ्यांची नजर आता सर्वसामान्यांच्या उत्पन्नावर आहे. त्यांना संपत्ती वारसा कर लावून तुमच्या स्वकष्टाच्या उत्पन्नावर डल्ला मारायचा आहे. सरकार बनवा आणि पैसे कमवा हा एकच त्यांचा अजेंडा आहे, अशी टीका त्यांनी केली.
कांग्रेस ने ऐलान किया है कि आप जीवन भर जो कमाएंगे, अपने बच्चों के लिए जो कुछ भी जोड़ते रहेंगे, वो पूरा का पूरा आपके संतानों को नहीं मिलेगा. आपके न रहने के बाद आपकी पैतृक कमाई में से आधा हिस्सा कांग्रेस इनहेरिटेंस टैक्स लगाकर वसूल करना चाहती है. कर्नाटका में कांग्रेस सरकार ने ओबीसी कोटे में जो 27% आरक्षण है, वो मुसलमानों को देने के लिए उन्होंने क्या किया, रातों रात एक कागज पे थप्पा मार करके सभी मुसलमानों को ओबीसी बना दिया, रातों रात. और इसके कारण वो ओबीसी का जो कोटा था उसके हकदार बन गए और जो ओबीसी को मिलता था वो पूरा का पूरा उन्होंने लूट लिया. भाइयों.
काँग्रेस आणि इंडी आघाडीला संविधान बदलून दलित ओबीसींचं आरक्षण धर्माच्या आधारावर हिरावून घ्यायचं आहे, असा आरोप त्यांनी केला. ही निवडणूक आमच्यासाठी विकसित भारताचा संकल्प आहे. येणाऱ्या कार्यकाळात पायाभूत सुविधांसह सर्वच क्षेत्रात विक्रमी गुंतवणूक करून महिला, युवकांना अधिक संधी देऊ, असं ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात भाजपानं विविध योजनांच्या माध्यमातून गरीब कल्याण घडवून आणलं, असं त्यांनी सांगितलं. या देशात फक्त मोदींचीच हमी चालते. मोदींना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, प्रत्येक घटकाच्या सर्वांगीण विकासाला मत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रचारसभेत सांगितलं. उद्धव ठाकरे यांची शिवसेना 100% काँग्रेस झाल्याची टीका त्यांनी केली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इंडी आघाडीवर जोरदार टीका केली. कोल्हापूरची सभा आटोपून पंतप्रधान गोव्याकडे प्रचारासाठी रवाना होतील. तिथे ते दक्षिण गोव्यात पक्षाच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ प्रचारसभेला संबोधित करतील. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात 11 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 94 जागांसाठी 7 मेला मतदान होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला सुरक्षित आणि समृद्ध केलं आहे. पुढील 1000 वर्ष जग लक्षात ठेवेल अशी कामं मोदी यांनी केली आहेत, असं भाजपा नेते अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज गुजरातमध्ये पोरबंदर इथे बोलत होते. 370 कलम हटवणं, राम मंदिर निर्माण अशी लक्षणीय कामं करण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचं काम मोदी यांनी केलं. गेल्या 10 वर्षात विविध योजनांच्या माध्यमातून गरीब कल्याण घडवून आणलं. त्याचवेळी काँग्रेसचं मात्र तुष्टीकरणाचं धोरण सुरूच आहे, अशी टीका त्यांनी केली.
काँग्रेसनं 11व्या स्थानावर सोडलेली भारताची अर्थव्यवस्था मोदी यांनी जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवली आहे. तर तिसऱ्या कार्यकाळात ती तिसऱ्या स्थानावर पोहोचेल ही मोदींची हमी आहे, असं ते म्हणाले. ते आज भरूच आणि पंचमहल इथेही प्रचारसभा घेणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी वडोदरा इथे एका रोड शोमध्येही ते सहभागी होणार आहेत. लोकशाही आणि संविधान जनतेच्या संरक्षणासाठी आहे. देशात संविधानाअंतर्गत सर्वांना समान अधिकार आहेत. मात्र भाजपाचे नेते 400 पारचा नारा देत संविधान बदलण्याचा दावा करत आहेत. संधी मिळाल्यास भाजपा नक्कीच संविधान बदलेल आणि लोकशाहीला शक्तिहीन बनवेल, अशी भीती काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांनी व्यक्त केली. लातूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या प्रचारासाठी त्यांनी लातूरच्या उदगीर इथे प्रचारसभा घेतली, त्यावेळी त्या बोलत होत्या. पंतप्रधान काही करू शकतात असे दावे भाजपाच्या नेत्यांकडून केले जातात, तर त्यांनी गेल्या 10 वर्षात बेरोजगारी, महागाई या संदर्भात तसंच महिलांसाठी का काही केलं नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
आज नरेंद्र मोदी जी के मंत्री, उनके सांसद, उनके उम्मीदवार देश भर में घूम के कह रहे हैं कि दे दो हमें 400 सीटें, देखना हम संविधान भी बदल डालेंगे। संविधान क्यों बदलेंगे, किस लिए बदलेंगे? आपके अधिकारों को कमजोर करने के लिए। वो जानते हैं कि ये अधिकार संविधान ने आपको दिए हैं। जब ये बात फैल गई पूरे देश में, मोदी जी को दिखने लगा कि पहले चरण में उनको कम वोट आ रहे हैं, घबरा गए, बौखला गए। फिर आपके सामने हर मीटिंग में कहने लगे कि हम संविधान को नहीं छुएंगे, तो फिर ये कहलवाया क्यों? लेकिन जब मौका मिलेगा तो देख लेना, दावे के साथ कह सकती हूं, पहले भी इन्होंने किया है कि ये बदल डालेंगे और बदलेंगे इस तरह कि इस देश का लोकतंत्र कमजोर होगा।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं मित्र उद्योजकांचं 16 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं. मात्र त्यांनी देशातल्या शेतकऱ्यांसाठी 1 रुपयाचंही कर्ज माफ न केल्याचा आरोप त्यांनी केला. इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवरून गांधी यांनी भाजपा सरकारला लक्ष्य केलं. गेल्या 70 वर्षात काँग्रेसनं काही केलं नाही असा आरोप भाजपा वारंवार करत आहे. मात्र गेल्या 10 वर्षात तुम्ही काय केलं असा सवाल त्यांनी केला. त्यापूर्वी प्रियंका गांधी यांनी गुजरातच्या वलसाड इथे प्रचारसभेला संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचारासाठी येतात तेव्हा ते सुपरमॅन असल्याप्रमाणे दर्शवलं जातं, मात्र ते आता महागाई मॅन झाले आहेत असा टोला प्रियंका गांधी यांनी यावेळी लगावला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलं नाही, अशी टीका काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केली आहे. आसाममधल्या गुवाहाटी इथे प्रचारासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेसनं स्वातंत्र्याची लढाई लढली आहे असं म्हणत भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईत भाजपाचा सहभाग नव्हता असं देखील ते म्हणाले. 2024ची लोकसभा निवडणूक महत्त्वाची असून देशाच्या संविधान आणि लोकशाही संरक्षणासाठी महत्त्वाची आहे असं ते म्हणाले. यावेळी काँग्रेस पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांवर देखील खरगे यांनी टीकास्त्र सोडलं. लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीनं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपानं विद्यमान खासदार पूनम महाजन यांना तिकीट नाकारलंय. पूनम महाजन 2 वेळा खासदार म्हणून इथून निवडून आल्या होत्या. 2014 साली काँग्रेसच्या माजी खासदार प्रिया दत्त यांना नमवून पूनम महाजन इथून जिंकून आल्या होत्या. उज्ज्वल निकम यांनी राज्य सरकारच्या महत्त्वाचे खटले चालवले आहेत. यामध्ये 26/11चा मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी दहशतवादी कसाबला शिक्षा देण्यास उज्ज्वल निकम यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी कसाब विरोधात युक्तिवाद केला होता. या मतदारसंघातून महाआघाडीकडून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर केल्याबद्दल विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांमुळे जगभरात देशाची प्रतिमा उंचावली असून जगात भारताचं नाव आदरानं घेतलं जातं असं ते म्हणाले. उमेदवारी दिल्यामुळे आपल्यावरील जबाबदारी वाढली आहे. आपण प्रामाणिकपणे काम करू, राजकारणातून समाजकारणासाठी काम करू, तसंच नवीन कायद्यांमध्ये देशाच्या सुरक्षेच्या तसंच सामान्य माणसांच्या दृष्टीनं काय सुधारणा करता येतील यावर भर देणार असल्याचं आश्वासन निकम यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत आज दिलं. काँग्रेसच्या लोकसभा उमेदवारांच्या निवड समितीची आज संध्याकाळी नवी दिल्लीत बैठक होणार आहे. यामध्ये अमेठी आणि रायबरेली या महत्त्वाच्या मतदारसंघांव्यतिरिक्त इतरही जागांसाठीच्या उमेदवारांची यावेळी निवड होण्याची शक्यता आहे. अमेठीतून भाजपाच्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी रिंगणात आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाटिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
Got it.
विचार करा, जर प्रत्यक्ष जीवनात अशी परिस्थिती ओढवली तर किती कठीण जातं. पण सुदैवाने बँकिंगमध्ये नाही. तुमचं वय जर 70 वर्षांपेक्षा अधिक असेल किंवा तुम्ही दिव्यांग असाल तर बँक तुम्हाला काही आवश्यक बँकिंग सुविधा घर बसल्या बसल्या देऊ शकते. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडीन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
Diabetic retinopathy, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडीन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, 5 मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्मथेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त 4 तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क 7020384188.
7020384188.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडीन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
ही लोकसभा निवडणूक उमेदवारांची निवडणूक नसून दोन व्यक्तिमत्वांमध्ये आणि दोन नेत्यांमधली आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी कडेगाव इथे आयोजित प्रचारसभेत ते आज बोलत होते. राज्यात 15 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, तरीही राज्यातल्या दुष्काळी भागातल्या प्रकल्पांसाठी निधी मिळाला नव्हता. पण 2014 सालापासून महायुतीचं सरकार आल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातल्या दुष्काळी भागातल्या प्रकल्पांना चालना मिळाली आणि दुष्काळी भागात पाणी मिळालं, असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी साखर कारखानदारांसह ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही दिलासा दिला, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान जागा वाटपाचा तिढा सुटला असून लवकरच उमेदवार जाहीर केले जातील, असं फडणवीस यांनी कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 2027पर्यंत देशाला विकसित भारत बनवण्यासाठी पुढील 5 वर्षांसाठीचा संकल्प मोदी की गॅरंटीच्या रूपानं देशासमोर ठेवला आहे. या गॅरंटी अंतर्गत सर्व सुविधा उत्तर मुंबईपर्यंत पोचवण्यासाठी सर्वोच्च प्रयत्न करण्याचं आश्वासन केंद्रीय मंत्री आणि महायुतीचे उत्तर मुंबईचे उमेदवार पियुष गोयल यांनी पत्रकार परिषदेत दिलं. काँग्रेस पक्षातील नेते देशातली संपत्ती जप्त करण्याची वक्तव्य करत आहेत, तसंच त्यांच्या जाहीरनाम्यातही हेच नमूद असल्याचं ते म्हणाले. काँग्रेस सनातन धर्माचा वारंवार अपमान करत आहे, मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते मौन साधून हिंदू जनतेचा अपमान करत असल्याचा आरोप त्यांनी केला. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडल्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी पक्ष सोडल्याचं गोयल म्हणाले.
कांग्रेस पार्टी के मैनिफेस्टो और उनके बड़े वरिष्ठ नेता और उन नेता के सलाहकार, उस परिवार के सलाहकार जिस प्रकार से देश की संपत्ति का जब्त करने का एक योजना बना रहे हैं, इनहेरिटेंस टैक्स लाना हो या वेल्थ टैक्स लाना हो, उस पर उनकी नजर क्यों जाती है ये आज तक देश की जनता समझ नहीं पाई है। इसी प्रकार से कांग्रेस और उनके मित्र पक्ष बार बार जो सनातन का अपमान कर रहे हैं और उस पर उबाटा के नेता मौन बनाए हुए हैं, ये भी बड़ी हैरानी की बात है देश और महाराष्ट्र की जनता के लिए।
जालना लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी आज जालन्यात राजूर इथल्या महागणपतीचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. याआधी सलग 5 वेळा दानवे यांनी खासदारपद भूषवलं आहे. यावेळी त्यांना 6व्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत 100% सहभाग नोंदवत असून येत्या 13 तारखेला होणाऱ्या मतदानात शिर्डी लोकसभा मतदारसंघात 100% मतदान करू अशी शपथ शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तृतीयपंथीय मतदारांनी घेतली आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या उद्देशानं निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली स्वीप अंतर्गत विविध उपक्रम सुरू आहेत. या उपक्रमाअंतर्गत श्रीरामपूर इथे तृतीयपंथी मतदानाबाबत जनजागृती करत आहेत. त्यावेळी त्यांनी ही शपथ घेतली.
या निवडणुकीच्या, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत या निवडणुकीच्या अनुषंगाने आणि 100% आमचं मतदान आम्ही याच्यामध्ये नोंदवणार आहोत. पण हा देश फक्त आमचा नाही, हा देश तुमचाही आहे, हा देश आपला आहे, we the people of India. म्हणून आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. मतदानाच्या दिवशी ऊन खूप आहे तर मग सकाळी लवकर जाऊन मतदान करा किंवा मग संध्याकाळी 4 नंतर 6च्या आत जाऊन मतदान करा, पण मतदान केलं पाहिजे.
जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणजे आपली भारतातली लोकशाही आणि शासनाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. तो गरीब असो की श्रीमंत असो, सर्वांना एक मतदान करायचा अधिकार दिलेला आहे आणि शासन या मतदानावर कोट्यावधी रुपये खर्च करतो. जसे आपण शासनाचा हक्क मागतो तसं आपलं कर्तव्य पण आहे. आपलं हे कर्तव्य आहे की आपण मतदान केलं पाहिजे आणि 100% मतदान केलं पाहिजे. लोकशाही सर्वात मोठी लोकशाही आपली आणि आम्ही सर्व समाज तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही मतदान करा.
लोकसभा निवडणुकीच्या 2 टप्प्यांमधलं मतदान पूर्ण झालंय. या लोकसभा निवडणुकीसाठी देशभरात 10,50,000 मतदान केंद्र स्थापित केली गेली आहेत. 1951-52 साली देशात पहिल्यांदा झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी मतदान केंद्रांची संख्या 1,96,084 इतकी होती. 1957च्या निवडणुकीत ही संख्या वाढून 2,00,478 झाली. 1984-85मध्ये ही संख्या 5,06,058 झाली. 2014च्या निवडणुकीसाठी देशभरात 9,27,553 मतदान केंद्र होती. तर गेल्या निवडणुकीत मतदान केंद्रांची संख्या वाढून 10,37,848 झाली. मणिपूरमध्ये कुकी दहशतवाद्यांनी आज पुन्हा हल्ला केला. सीआरपीएफच्या तळावर झालेल्या या हल्ल्याचा सामना करताना लष्कराचे 2 जवान हुतात्मा झाले. मणिपूरचे मुख्यमंत्री एम बिरेन सिंग यांनी या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, स्किनचं फर्स्ट एड.
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही आरबीआय म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही 70 पेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. आरबीआय म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, स्किनचं फर्स्ट एड.
पश्चिम बंगालमध्ये ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांवर झालेल्या हल्लाप्रकरणी सीबीआयनं संदेशखालीमध्ये काल अनेक ठिकाणी छापे टाकले. या छाप्यात सीबीआयनं मोठ्या प्रमाणावर शस्त्र तसंच दारुगोळा हस्तगत केला. पश्चिम बंगाल सरकार संबंधित नेत्यांना संरक्षण देत आहे. या शस्त्रांचा उपयोग देशविरोधी कारवायांमध्ये केला जात असल्याचा आरोप पश्चिम बंगालचे भाजपा अध्यक्ष सुकांत मुजुमदार यांनी केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर केंद्र सरकारनं आज एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, बहारीन, मॉरिशस, भूतान आणि श्रीलंका या 6 देशांमध्ये 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात खालावलेलं खरीप आणि रब्बी पिकांचं प्रमाण आणि कांद्याची देशांतर्गत गरज या गोष्टी लक्षात घेऊन कांदा निर्यातीवर केंद्र सरकारनं बंदी घातली होती. आता या 6 देशांसाठी ही बंदी नसेल. खास मध्यपूर्व आणि काही युरोपीय राष्ट्रांमध्ये निर्यात करण्यासाठी उत्पादित करण्यात आलेला 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा या देशामध्ये निर्यात करायला केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. खास निर्यातीसाठीच हा कांदा उत्पादित करण्यात येत असल्यानं त्याची किंमत स्वाभाविकपणेच जास्त आहे. दरम्यान या निर्णयानंतर विरोधी पक्षांकडून येत असलेल्या प्रतिक्रियांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिउत्तर दिलंय. निर्यातबंदीच्या निर्णयानंतरही केंद्र सरकारनं सातत्यानं कांदा खरेदी केली, तसंच वेळोवेळी मर्यादित स्वरूपात कांदा निर्यातीची परवानगी देखील दिली, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना दिली. केंद्र सरकारनं घेतलेल्या कांदा निर्यातीच्या निर्णयामुळे विरोधकांचा एक मुद्दा कमी झालाय, म्हणून त्यांना या निर्णयाचं दुःख झालंय. विरोधकांना शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही, तर त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, अशी टीका देखील फडणवीस यांनी केली. मराठी रंगभूमीवरचे ज्येष्ठ आणि प्रख्यात पार्श्वसंगीतकार तसंच ध्वनी संयोजक दादा परसनाईक यांचं आज सकाळी मुंबईत त्यांच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. 300हून अधिक दूरचित्रवाणी मालिकांना तसंच 1500हून अधिक व्यावसायिक नाटकांना त्यांनी पार्श्वसंगीत दिलं आणि आपला वेगळा ठसा उमटवला. दादरच्या शिवाजी मंदिर नाट्यगृहात त्यांचा पार्थिव देह अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला होता. संध्याकाळी दादरच्या शिवाजी पार्क इथल्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. IPL cricket स्पर्धेत दिल्लीतल्या अरुण जेटली स्टेडियमवर सुरू असलेल्या पहिल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं मुंबई इंडियन्ससमोर विजयासाठी 258 धावांचं आव्हान ठेवलं आहे. प्रथम फलंदाजी करत दिल्ली कॅपिटल्सनं निर्धारित 20 षटकात 4 गडी गमावत 257 धावा केल्यात. सलामीवीर जेक फ्रेसर मॅकगर्क आणि अभिषेक पोरलनं 114 धावांची भागीदारी करून संघाला भक्कम सुरुवात करून दिली आहे.
या आव्हानाचा पाठलाग करण्यासाठी मैदानावर उतरलेल्या मुंबई इंडियन्सची फलंदाजी ढेपाळली. मुंबई इंडियन्सच्या तिलक वर्मानं नाबाद अर्धशतक पूर्ण केलंय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा मुंबई इंडियन्सच्या 18 षटकात 6 गडी गमावत 217 धावा झाल्या होत्या. लखनौ इथे होत असलेल्या दुसऱ्या सामन्यात राजस्थान रॉयल्स लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. शांघाय इथे सुरू असलेल्या जागतिक तिरंदाजी स्टेज 1 स्पर्धेत भारताची चमकदार कामगिरी सुरू असून भारतानं आज 4 सुवर्ण आणि 1 रौप्य पदक पटकावलं. भारताच्या पुरुष आणि महिला गटानं कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक जिंकत दिवसाची सुरुवात केली. ज्योती, अदिती आणि परिणीत या भारताच्या महिला संघानं इटलीच्या संघाचा 236-226 अशा गुणांनी पराभव केला. पुरुषांमध्ये अभिषेक, प्रथमेश आणि प्रियांश या भारताच्या संघानं नेदरलँडच्या संघाला 238-231 गुणांनी नमवलं. मिश्र कंपाऊंड प्रकारात अभिषेक वर्मा आणि ज्योती सुरेखा वेनम यांनी भारताला तिसरं सुवर्णपदक मिळवून दिलं. या जोडीनं इस्टोनियाच्या जोडीचा 158-157 अशा गुणफरकानं पराभव केला. वैयक्तिक गटात भारताच्या ज्योती सुरेखा वेनमनं भारताला चौथं सुवर्णपदक मिळवून दिलं. मेक्सिकोच्या एड्रिया बेकेराचा ज्योतीनं पराभव करत हे पदक पटकावलं. पुरुषांच्या वैयक्तिक कंपाऊंड प्रकारात प्रियांश उपविजेता राहिला. त्याला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. आणि आता हवामान. राज्यात पुढील 3 दिवसासाठी कोकण भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर याच काळात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. विदर्भात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 26, नागपूर 40 आणि 23, पुणे 40 आणि 24, छत्रपती संभाजीनगर 39 आणि 24, नाशिक 40 आणि 23, कोल्हापूर 39 आणि 25, रत्नागिरी 35 आणि 26, सोलापूर 42 आणि 27 आणि अमरावती कमाल 40 आणि किमान 23 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रणही अव्हेरणाऱ्या इंडिया आघाडीला या लोकसभा निवडणुकीत तिची खरी जागा दाखवून देण्याचं पंतप्रधानांचं कोल्हापूरच्या सभेत आवाहन. पंतप्रधानांनी देशाला सुरक्षित आणि समृद्ध केलं असून पुढील 1000 वर्ष जग लक्षात ठेवेल अशी कामं त्यांनी केली असल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. लोकशाही आणि संविधान यांच्या संरक्षणासाठी इंडी आघाडीला या निवडणुकीत निवडून देणं आवश्यक असल्याचं प्रियंका गांधींचं लातूरमधल्या सभेत प्रतिपादन. सरकारी वकील म्हणून अनेक महत्त्वाचे खटले लढवणाऱ्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भाजपानं दिली उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारी.
बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, बहारीन, मॉरिशस, भूतान आणि श्रीलंका या 6 देशांमध्ये 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात करायला केंद्र सरकारची परवानगी. IPL cricket स्पर्धेत दिल्ली कॅपिटल्सचं मुंबई इंडियन्ससमोर 258 धावांचं आव्हान, तर दुसऱ्या सामन्यात राजस्थान रॉयल्सचा लखनौ सुपर जायंट्स विरोधात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि प्रख्यात पार्श्वसंगीतकार आणि ध्वनिसंयोजक दादा परसनाईक काळाच्या पडद्याआड आज संध्याकाळी दादर स्मशानभूमीत झाले अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.